अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देवपूजा ही प्रत्येक घराचा आत्मा आहे. देवपूजा ही प्रत्येकाच्या घरामध्ये होत असतेच. आपला दिवस देवपूजेशिवाय सुरूच होत नाही. सकाळी उठल्यावर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे देवांना नमस्कार आणि पूजा. हे आपल्या संस्कारांचं प्रतीक आहे. आपल्या महिलांना एवढंच हवं असतं की घरात रोज देवपूजा झाली पाहिजे, दिवा लावला पाहिजे, धूप अगरबत्तीचा सुगंध दरवळला पाहिजे आणि देवाच्या आशीर्वादाने दिवसाची सुरुवात झाली पाहिजे. अनेक घरांमध्ये पुरुष मंडळी सुद्धा मनापासून देवपूजा करतात. काही घरांमध्ये आजी आजोबा रोज भक्तिभावाने देवपूजा करत असतात. म्हणजेच देवपूजा ही आपल्या जीवनाचा अविभाज्य असा घटक आहे. पण बऱ्याचदा असं होतं की आपण पूजा करताना काही छोट्या चुका नकळतपणे करत असतो. आपण देवपूजा अगदी नीटनेटकी करतो, पण काही वेळा ज्ञानाअभावी किंवा अनावधानाने झालेल्या त्या चुका आपल्या पूजेचं संपूर्ण फळ मिळू देत नाही. उलट काही वेळा त्या उलट परिणाम देखील घडवतात. देवाच्या आंघोळीचं पाणी एक पवित्र प्रश्न. सकाळी देवपूजा झाल्यानंतर देवाचं आंघोळीचं जे पाणी असतं, ज्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, अष्टगंध असतो, ते पाणी अतिशय पवित्र असतं. पण बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की ते उरलेलं पाणी नेमकं काय करायचं? काही जण ते तसंच फेकून देतात, काही तुळशीला ओततात, काही जण फक्त सिंकमध्ये सोडून देतात. पण लक्षात ठेवा, हे पाणी देवाचं उष्ट पाणी आहे. आपण देवांना सजीव मानतो, आपण रोज त्यांच्यावर विश्वास ठेवतो, चांगलं वाईट सगळं त्यांच्याशी बोलत असतो. मग अशा देवाचं आंघोळीचं पाणी हे फक्त उरलेलं पाणी नसून ते एक पवित्र ऊर्जा असलेलं जल आहे, ज्यामुळे त्याचा योग्य असा उपयोग होणं आवश्यक आहे. ही सर्वात मोठी चूक अनेकांकडून घडत असते. अनेक भक्त देवाच्या आंघोळीचं पाणी तुळशीला टाकतात, कारण त्यांना वाटतं की तुळस सुद्धा देवता आहे आणि त्यावर ते पाणी ओतल्याने पुण्य मिळेल. पण ही अत्यंत चुकीची समजूत आहे. तुळशी ही स्वतः देवी आहे, ती लक्ष्मी स्वरूप आहे, विष्णूची अर्धांगिनी आहे. तुळशी म्हणजेच पवित्रतेचं प्रतीक. त्यामुळे देवाचं उष्ट पाणी तुळशीवर टाकणं म्हणजे एका देवतेचं उष्ट दुसऱ्या देवतेला देणं, जे शास्त्रानुसार अयोग्य आहे. तुळशीची पूजा योग्य पद्धतीने कशी करावी? तुळशीला नेहमी ताजं स्वच्छ पाणीच अर्पण करावं. नॉनव्हेज खाल्ल्यानंतर किंवा अंघोळ न करता तुळशीला हात लावायचा नाही. तुळशी ही अत्यंत पवित्र असते आणि तिच्याशी व्यवहार करताना शुद्धतेचं पालन करणं खूप गरजेचं आहे. दररोज सकाळी तुळशीला पाणी घाला, हळद कुंकू लावा, अगरबत्ती लावा, अक्षता वाहा आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावा.
हाच तुळशीचा योग्य असा सन्मान आहे. पण देवाचं अंघोळीचं उष्ट पाणी तुळशीला टाकणं अजिबात बरोबर नाही. तर देवाचं अंघोळीचं पाणी कुठे टाकावं हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. तर बघा, देवाचं पाणी तुम्ही कुठे टाकू शकता हे या ठिकाणी आपण बघूयात. 1. घराच्या अशा कोपऱ्यात टाका जिथे कुणाचा पाय पडणार नाही. 2. घराभोवती असलेल्या झाडांच्या पायथ्याशी टाका, पण तुळस आणि बेलाचं झाड सोडून. 3. आंबा, नारळ, गुलाब किंवा जास्वंद यांसारख्या झाडांजवळ हे पाणी टाकणं शुभ मानलं जातं. मी स्वतः देवपूजेनंतर हे पाणी माझ्या किचनच्या खिडकीतून भिंतीलगत सोडते, ज्या ठिकाणी ते जमिनीमध्ये शोषलं जातं. कोणीही तिथे पाय ठेवत नाही आणि कोणी घाण देखील करत नाही आणि पाणी पवित्र स्वरूपात पृथ्वीमध्ये विलीन होतं. काही जण हे पाणी घरभर शिंपडतात. काही लोक देवाचं अंघोळीचं पाणी थोडं घरामध्ये शिंपडतात, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. हे देखील योग्य आहे, पण जास्त पाणी घरभर शिंपडू नका, ते थोडकंच असावं. उरलेलं पाणी वर सांगितल्याप्रमाणे आधी जसं सांगितलं त्याच पद्धतीने झाडांजवळ किंवा एखाद्या कोपऱ्यात टाका. या छोट्या चुका मोठं नुकसान करू शकतात. देवांची पूजा आपण रोज श्रद्धेने करतो, पण अशा छोट्या चुका आपल्याला अडचणीत आणू शकतात. काही वेळा जीवनात अडथळे येतात, पैसा थांबतो, मन बेचैन होतं आणि आपल्याला कारणं समजत नाही. पण या सूक्ष्म चुका त्यामागे असू शकतात. म्हणूनच प्रत्येक भक्ताने या छोट्या नियमांचं पालन करणं खूप आवश्यक आहे. देवपूजा ही फक्त विधी नाही, ती ऊर्जेचं विज्ञान आहे. योग्य पद्धतीने पूजा केली तर फळ हे निश्चित मिळतं. आपण देवपूजा मनापासून करतो, पण जेव्हा ती नियमानं केली जाते तेव्हाच त्या पूजेचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. आपले कष्ट, आपली श्रद्धा आणि नशिबाची साथ या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या की घरामध्ये सुख, शांती आणि प्रगती येते. बरं, काही लोक वर्षानुवर्षे कठोर परिश्रम करत असतात, पण त्यांची परिस्थिती कधीच बदलत नाही, कारण त्यांनी काही गोष्टी श्रद्धेने केल्या पण शास्त्रानुसार नाही. त्यामुळे अशा छोट्या छोट्या चुका टाळा आणि नियम पाळा. शेवटी सांगायचं एवढंच, आपल्या घरात आनंद, प्रगती आणि समाधान यावं ही प्रत्येकाचीच इच्छा असते. म्हणून देवपूजेच्या वेळी शुद्धता, नियम आणि श्रद्धा या तीन गोष्टी लक्षात ठेवा. देवाचं अंघोळीचं पाणी तुळशीला टाकू नका, योग्य ठिकाणी वापरा आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम ठेवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी, कुटुंबियांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.